नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम साधी व सोपी रेसिपी तिळीची चटणी, जे की तुम्ही 15 ते 20 दिवस स्टोअर पण करू शकता, जेवताना तुम्ही घेऊ शकता. ही चटणी खूपच छान लागते चवीला. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. तिळीची चटणी बनवण्यासाठी मी इथं तीळ घेतले एक वाटी. इकडे गॅसवरती पॅन घेतलाय, पॅनमध्ये आपल्याला ही तीळ टाकून घ्यायचे. लो गॅसवरती तीळ भाजायचे आपल्याला, कारण तीळ हलकी असते आणि ती लवकर भाजते, त्यामुळे लो गॅसवरती भाजायचे. आणि तीळ तडतडू लागली ना तर समजायचं की तीळ आपली चांगली भाजली आहे. आता ही तीळ चांगली भाजली आहे. आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि याला थंड करून घेऊया. तीळ थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासोबतच यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ, लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि ओवा टाकण्याचा व्हिडिओ स्किप झाला त्यामुळे सॉरी. बघा हे मी वाटून घेतले, बघा किती बारीक वाटून घेतले. एकदम छान अशी चटणी तयार झाली आहे आपली. आता हे एका बाउलमध्ये काढून ठेवूया. तुम्ही एअर टाईट कंटेनरमध्ये 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकता या चटणीला आणि चवीला खूपच छान लागते. भाकरीसोबत तोंडी लावायला खूपच मस्त लागते ही चटणी. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. त्यासोबतच जे जिन्नस घेतले होते ते सर्व जिन्नस यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. त्यासोबतच 1 चम्मच जिरं, थोडंसं लसूण, चवीनुसार मीठ, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच ओवा. तिळीची चटणी बनवण्यासाठी मी इथं घेतले 1 वाटी तीळ, 1 चम्मच जिरं, 5-7 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच ओवा. इकडे